नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत भोगी आणि 15 जानेवारी 2024 म्हणजेच सोमवारी या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. तर बघा, हा वर्षातील पहिला आणि मोठा सण मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर या सणांमध्ये जो मकर संक्रांत हा सण असतो हा खूप महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. वर्षातील पहिला सण असल्यामुळे सर्वजण आनंदाने साजरा करतात. हा सण एकूण 3 दिवस चालतो, भोगी, त्याचबरोबर संक्रांत आणि किंक्रांत. त्यानंतरनं हळदी कुंकू जे आहे ते सुद्धा केलं जातं. तसेच संक्रांतीला जुने रुसवे फुगवे विसरून नवीन सुरुवात केली जाते आणि ही जी सुरुवात आहे तर ही तिळगुळ देऊन केली जाते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलून ही जी सुरुवात आहे तर ही केली जाते. या सणांमुळे नात्यांमध्ये गोडावा निर्माण होतो, एकोपा निर्माण होतो. यामुळे हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या सणामधला पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी ही खूप महत्त्वाची मानली जाते. भोगी या शब्दाचा अर्थ दोन होतो. भोग जेव्हा आपण देवाला नैवेद्य ठेवतो तेव्हासुद्धा आपण म्हणत असतो की देवाला भोग ठेवायचा आहे किंवा देवाला भोग दाखवलेला आहे. त्याचबरोबर बघा, भोग या शब्दाचा अर्थ अजून एक सुद्धा होतो. आपण बऱ्याच वेळा असं म्हणत असतो की माझ्या आयुष्यामध्ये मी कुठल्या जन्माचे भोग भोगत आहे. जेव्हा आपल्या आयुष्यात काहीतरी अडचणी चालू होतात, नेहमीच काहीतरी दुःख आहे किंवा काहीतरी भोग आहे, नेहमीच काहीतरी दारिद्र्य आहे, अशा वेळी आपण म्हणत असतो की माझ्या आयुष्यामध्ये मी कुठल्या जन्माचे भोग भोगत आहे. तर असा हा जो अर्थ आहे तर या शब्दाचा होत असतो. आणि भोगी जो सण आहे, हा भोगी हा जो दिवस आहे तर हा आपले जुने भोग म्हणजे आपल्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा या करायच्या असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आपल्याला 14 जानेवारी म्हणजे रविवारच्या दिवशी असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. हा दिवा लावल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि सर्व दुःख, भोग, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय 14 जानेवारी म्हणजे रविवारी या दिवशी भोगी आहे, तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
उपाय कधी करायचा आहे? तुम्ही एकतर हा उपाय सकाळीच करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही बऱ्याच वेळा प्रयत्नही केले असेल, परंतु प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, त्यासाठी सोबतच आपल्या घरामध्ये अडचणी असतील, भांडणं असतील, कटकट असेल, मतभेद असेल किंवा काही दुःख वारंवार आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती येत असेल, पैसा हा स्थिर राहत नसेल, यामुळे घरामध्ये दारिद्र्य, अडचणी येत असतील, सोबतच काही जुने जन्माचे भोग आपण भोगत असेल, तर आपल्याला हा उपाय जो आहे तर या सर्व अडचणीतून बाहेर निघण्यासाठी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला घट्ट असं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे मिठाचा वापर करायचा नाही. घट्ट असं गव्हाचं कणिक मळायचं, त्याचा एक दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर इतर कुठलं तेल तुम्ही घालू शकतात आणि यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला या आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी दोन वस्तू टाकायच्या आहेत. त्या म्हणजे काळे तीळ. भोगीच्या दिवशी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व दिलं जातं. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. काळ्या तिळाचे अनेक उपायसुद्धा केले जातात. काळ्या तिळाचा उपाय केल्यामुळे पितृदोषसुद्धा दूर होत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा टिकून राहते. यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बरोबरच त्याच्यासोबत आपल्याला थोडीशी हळद देखील या दिव्यामध्ये टाकायची आहेत. आणि असा हा एक दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानला जातो. सोने चांदीपेक्षा सुद्धा हा दिवा खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि जेव्हा आपण एखादा उपाय किंवा देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी कणकेचा दिवा वापरतो तेव्हा ती इच्छा आपली 100% पूर्ण होत असते. आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि देवदेवता सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून हा कणकेचा दिवा आपल्याला या दिवशी लावायचा आहे. आता पहा, हा दिवा कुठे लावायचा? जर तुम्ही हा उपाय सकाळी सकाळी जर केला, म्हणजे आपण बघा भोगी आहे, अर्थात आपल्याला भोगीच्या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये काळे तीळ टाका, थोडंसं लाल चंदन टाका, कुंकू टाका, थोडीशी फुलं टाका लाल कलरची आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ आवर्जून द्यायचा आहे. घरातल्या एका व्यक्तीने दिला तरीसुद्धा चालेल किंवा सर्व व्यक्तीने दिला तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर ना हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर हा दिवा आपल्याला सूर्यासमोर ठेवायचा आहे, म्हणजे जिथे आपल्या घरामध्ये सूर्याचा प्रकाश येतो तर त्यासमोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. देवघरामध्ये लावताना 2 दिवे लावायचे आहे. आपण जो नेहमी देवाला लावतो तो वेगळा लावायचा आणि हा दिवा आपल्याला वेगळा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू आवर्जून लावायचा आहे. दिव्याला मनोभावाने नमस्कार करायचे आहे, प्रार्थना करायची आहे. आपल्या आयुष्यातील सर्व भोग, दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊ दे आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊ दे अशी सूर्यदेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि सोबतच माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. हा दिवा लावल्यानंतर न घरातल्या सर्व सदस्यांनी या दिव्याच्या पाया पडायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी अशी प्रार्थना देखील करायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे. उचलून तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. झाडाखाली छोटे छोटे मुंग्या असतात, पक्षी येतात, कीटक येतात आणि तो दिवा खाऊन जातात. त्याचबरोबर दिव्याखाली जे धान्य आपण ठेवलेलं आहे ते धान्यसुद्धा तुम्हाला झाडाखालीच नेऊन टाकायचं आहे. ते सुद्धा तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे धान्य खाऊन घेतात. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे भोगी दिवशी करण्यासाठी. यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, घरात काही अडचणी असतील, इच्छापूर्ती होत नसेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.